चला फायनली मुंबईत जायची वेळ.
रडू येते, रडू येत आहे तुला.
प्रज्ञो, प्रज्ञो, किती दिवस राहिलास? महिनाभर राहिला प्रज्ञो.
महिनाभर राहिलं, मिस करू आम्ही सगळं गावचं वातावरण, पट्टीवर बसणं, अंगणात फिरणं, सगळं मिस करणार.
मिस करणार सगळे. हा, चला आता बॅगा घेऊन आम्ही चाललोय सोडायला आहे ना. तर चला सगळ्यात पहिला वडा लय तापला रे.
चला इकडे आपला मस्त रस्सा चिकनचा छान रेडी झालाय. इकडे थोडासा मी कमी तिखटमध्ये घातलाय मुलांसाठी. आणि हा
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज परतीचा दिवस, म्हणजे खास करून मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मुलं वर्षा सगळेजण आलेलो गावी. तर आता परतीचा प्रवास असणार आहे. आज चाललेले आहेत रात्रीच्या गाडीने. तर सगळी तयारी आहे ती करायची मुंबईत जाऊन, पनवेलला जाऊन. खास करून त्यांचे स्कूलचे सगळे जे काही फॉर्मॅलिटीज आहेत, पुस्तकं, वह्या आणि त्यांचे काही गणवेश वगैरे सगळे असतात, ते सगळं घ्यायचे आहेत. त्यासाठी वर्षा जाणार आहे पुढे मुलं आणि नंतर 2 दिवसांनी मी जाणार आहे परत, कारण मला बाईक पण न्यायची आहे. तर आम्ही सगळे जाऊ आणि आमच्या गावातलीच गाडी आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर आज व्हिडिओ स्टार्ट ह्यासाठी करतोय की सगळी तयारी कशी काय असणार आहे, हा व्हिडिओ असणार त्यामध्ये.
बरोबर आमचा आजचा शेवटचा दिवस आहे गावाकडचा, म्हणजे मे महिनाभर तर राहिलो आम्ही गावी आणि आता चाललोय आज रात्री.
आणि जातानाची हां राहिले, म्हणजे त्यामध्ये आमची गावातली नात्यातली लग्न झाली, पूजा झाली, गोंधळ झाला, समजलं नाही.
हां हां, कसे दिवस गेले समजलंच नाही. म्हणजे दिवस असे जातात ना पटापट की पुरतच नाही.
बरोबर.
म्हणजे कसा संपला महिना कळलंच नाही.
आणि आमची पेरणी पण झालेली आहे.
प्रांजलच्या 15 दिवस अगोदर आली होती. हां
तर आता शाळा सुरू होतील तेव्हा मुलं बिझी होतील त्यात, आणि अण्णा आम्ही असं आम्ही येऊन जाऊन असणार आहे गावी.
हां हो
तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओज तर बघायला मिळणारच आहेत, कारण आम्ही येऊन जाऊन असतो. मी पण जाऊन येऊन असणार आहे, अण्णा पण असणार आहे. तर आता चला व्हिडिओ स्टार्ट करते. आज घरी काहीतरी बेत करूया, खास करून मुलं जात आहेत. तर चाकरमानी जेव्हा पण आपण शहराकडे जातो त्यावेळेस काहीतरी घरी बेत करत असतो.
करत असतो.
तर आज कोंबडीवड्याचं बेत आहे घरी.
हां
आणि जे काही सुकवणं, आमसुलं होती, कोकम, रत्ता वगैरे सगळे सुकवलेले, फणसपोळी, आंबापोळी सगळे ते बांधायचे आहे, करवंद वगैरे. आणि एक चाकरमानी गावावर जाताना जी तयारी असते ती तुम्हाला आज बघायला मिळेल.
रात्री पीठ ठेवलं तर वड्यांना आईने, आता <clears throat> बनवायला सुरुवात करू.
हां, ओके.
दिवसभराच असणार, संध्याकाळी लवकर गाडी सुटते म्हणून आम्ही आता सकाळीचाच दुपारचाच बेत करतोय जेवणाचा, कारण रात्री कसं घायघायमध्ये मग लवकर निघावं लागतं.
हां, आणि सध्या वातावरण असं पाऊस पडायसारखं होतं.
हां,
मगाशी थोडा थोडा पाऊस पडला आणि ढग पण आले. गावाकडचं वातावरण संध्याकाळचं तर आणखीन पाऊस उठवणी करतो
इकडे बघा आईने रात्री ठेवलेलं पीठ वड्यांचं, तर बऱ्यापैकी आलंय आता छान.
बऱ्यापैकी आहे भरपूर, कारण काय आम्ही अर्धे मुंबईत पण नेत असतो आणि अर्धे घरी खायला होतात.
हो, घरी खात असतो, चहा वगैरे बरोबर पण खातो, छान लागतात वडे.
हां,
म्हणून आम्ही एक्स्ट्राच बनवतो वडे, कारण ते दुसऱ्या दिवशी पण खाऊ शकतो, नेतो पण.
आणि नेतो पण तिकडे, मग बरे पडतात.
हो, तर आता मी मगील जरा चुलीवरती बनवते वडे.
हां हां.
काय काय
आतमध्ये पिठात कांदा कापून घेतला आहे, हे रवा घेतला आहे आणि
हां.
मैदा.
तांदळाचा पीठ, मैदा घेतला आहे.
अच्छा.
एवढ्या तीन वस्तू की ना मीठ.
आणि किती टाइम आंबट ठेवला?
आंबट तर रात्री ठेवलेलं आहे, 10
हां,
आता सकाळी
वाजता ठेवला.
10 वाजता ठेवला आणि सकाळचे आता 11 वाजायला आलेत, 11 11:30. तर चला सगळ्यात पहिला वडा लई तापला रे. सगळ्यात पहिला वडा असाच होतो, कारण तो तेल आहे ना, तो बॅलन्सिंग नाही होत ना.
सगळ्यांचाच. हा. एकदा पटापट टाकत गेलेला नंतर ते होतात बरोबर.
तेल तर तापलाय ना म्हणून
हा, म्हणून आता तो तेल सगळं खेचून घेणार, त्याचं जे उष्णतेचं प्रमाण आहे ते.
असे होतील वडे नंतर.
गावचे फेमस आहेत कोंबडे वडे.
भरा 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 उकळायचे.
तेल जरा स्टार्टिंगला जास्त तापला ना की जरा ते काल्या काल्या होतं सुरुवातीला, नंतर मग नंतर येतात बरोबर.
हे कालसर येतात, भात तापलेला असतो ना.
आज चिकनचा प्लॅन आहे. तर कांदा लसूण फोडणी बनते. साईडला आई आहे. चिकन आहे गावठी कोंबडा. त्या साईडला बघताय गोडा मसाला बनवलाय पाट्यावरती वाटून आईने, तो पण यामध्ये ॲड करायचा आहे. तोच टाकूया ना पहिला. त्या साईडला मसाला लालवाला घरगुती मसाला आपला, नंतर हळद हॅलो मीला तऱ्हेने हळद,
गरम मसाला का
नंतर गोडा मसाला. रस्सा चांगला असतो गावठी कोंबड्याचा नाही तर.
मस्त.
आणि पण मोठीच घेतली आपण. टाकूया त्यामध्ये.
तर टाकता.
1-1.5 तास गेला बघा, आता पीठ संपलंय आपलं, थोडंसंच राहिलं. वडे झाले तयार, मस्त आहे बघा, लुसलुशीत एकदम छान झाले एकदम, नरम आहेत, गरम पण आहेत. चला इकडे आपला मस्त रस्सा चिकनचा छान रेडी झालाय. इकडे थोडासा मी कमी तिखटमध्ये घातलाय मुलांसाठी, आणि हा इकडे तिखट आहे झणझणीत. खाणार काय?
खाणार.
पण खाणार? छान. तर प्रांजू तिला वाढते. प्रांजूने वडे घेतलेत छान. चिकन देते तिला थोडंसं, रस्सा देऊ. कधी पाऊस येत होता?
येतला होता तो पाऊस.
काय तू आज कुठे चाललायस?
मुंबईला जाणार आहे.
कशाला? तर टिकला कोणी लावला तुला?
अजय दादानी.
मग किती दिवसांनी मुंबईला जाणार?
चार.
4 दिवसांनी. परत येणार गावाला? कशाला?
येणार, मोठी म्याव होणार.
म्या मोठी होईल तुझी.
अजून पिल्लू करणार आहे. अजून एक पिल्लू करणार आहे. सायकल घेऊन जाणार.
सायकल विकल काय न्यायची नाही आता, गावाला आल्यावर सायकल. मुंबईला गेल्यावर अभ्यास करायचा.
मग सायकल घेऊन जायचं मुंबईला.
तू कोणत्या कलरची टी शर्ट घातलेस?
ब्ल्यू.
बॉटल कोणत्या कलरची आहे?
ब्ल्यू.
मम्मीची साडी कोणत्या कलरची आहे?
Green.
Good.
Pink.
Blouse कोणत्या कलरचा आहे?
Pink.
Pink. Good.
Black.
केस तुझी कोणत्या कलरचे आहेत?
Black.
Teeth?
White.
Good. Teacher विचारेल असा.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि चहा पिण्याची वेळ. आईने चहा बनवले आणि कोरी चाय प्यायला या. आणि इकडे वर्षाने बनवल्या सगळ्या बॅगा.
आता जायची सुरुवात आहे ना.
काय काय नेतंय,
पॅकिंग करायची सुरुवात चालली आता.
काय काय त्याच्यामध्ये?
हे आता काय काय जमा जमा केले बारीक बारीक गोष्टी.
तांदळाचा पीठ आहे. <laughs>
ह्याच्यात तांदळाचं पीठ आहे, ह्याच्यात आहे नाचण्याचं पीठ, हे आहे भाजलेल्या बिया, काजूच्या बिया.
काजूच्या बिया,
त्यानंतर हे आहे करवंद आपण आणले होते
सुकलेले.
हा सुकवलेली करवंद,
सुकलेली. हा, त्याच्यामध्ये आहे काय आहे त्याच्यात?
आटलं आत्या.
अटला अटळ.
अटला अटला.
आटलं ते गऱ्यांच्या बिया आत्या.
हा, या सुकवलेल्या गावाकडची सगळी भेट आहे.
सुकवले.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडा घेतलाय चहाची पात थोडी घेतली, थोडी कढीपत्ता घेतलाय आणि हे कच्चे हिरवे आंबे आणि ह्याच्यामध्ये काय
हां हां आंबे, हिरवे आंबे कच्चे. आणि त्या पिशवीत काय आहे?
उसरी आहे ती.
दुसरी आहे ना आंब्याची.
हा, उसरी पण घेतली आंब्याचे, कोकमाचे.
कोकमाची पण आहे ना, यांच्यापासून भिजवायची आहे ना, मग ते चांगलं.
हा हा
ओके.
आणि सुकटा
आणि तिकडे त्या पिशवीत आहे सुकटांची पिशवी.
हे सुकट आहेत, हे सगळी अशी भेट आहे.
ते आपली गावावरनं काय थोडी थोडी आंबडकाळची ह्याची त्याची कलबाची तशी बांधून गटली ठेवलेली आहे.
हा हा देतो.
चहा घ्या
चहा घ्या या, चहा घ्या.
गरमागरम. पहिला आता अरे चाय घेता
रत्न आमचा मुंबईला चाललाय. आजीला कधी घेऊन जाणार आहे?
आता.
आता
आता? मग चला कपडे घाला, निघा, तयार व्हा.
बधू माझा म्हणता आता हो मी येऊ आ अय
तू या.
हो मग काय आणलं?
पन्नास नाही माझ्या बाबा. हे तांदूळ नाही तर मग गावठी नाही कोणाचा पाकड व्हायचं मग मी पाकडलं नाही भाकऱ्यांना
फणस नको ना.
हो हो
जमते.
धाकट्या नाही आणलं ना.
पावडर नाही लावलेली है ना.
हा
एकदम निवळ निवळ पोरं आहेत.
सगळे एक एक पोऱ्या पडलं. हं वाईट न चालून मार ना आताच काढून आणलं चांगल्यात मी घेतलं धरलं.
हा
कसलं गोनाचा
मग हे हे घेऊन जाते वाटलं, भाकरीला होतील ना.
गोनाचा भाकरीला चांगलं नरम काय बनवाय बिनवाय.
हा.
हो ना.
हो गोनाचा.
कुठलं गोनाचं आणलं घेतलं होतं?
दे चाय दे आईला.
हा तुझ्या राखून होतं.
आता ती नाही पहिली गवली होती ना ते मी पाहिलं दला दिलं.
हा चाय घे बघ.
नको मी आता तुमची.
अरे आताच मी यांना आणली ती याला.
एरे एरे पावसा तुला द्यायचा पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
आला आला. शेवटच्या दिवशी मजा करून घे. ती रेती कशाला पाडतो खाली, इकडे ये खेळायला.
संध्याकाळची वेळ आता तयारी झाली ऑलमोस्ट. आणि पाऊस पण पडला मगाशी, बारीक बारीक पोरं भिजत होते. आणि आता पाठी बॅगा भरतोय.
हो थोडं थोडं नेतो.
जास्त का सामान नाही, थोडं थोडं. पण शेवटचे आंबे, शेवटचे आंबे आमच्या कलमाचे काढलेले. आता जूनच्या अगदी एक 10 दिवस तरी आम्ही अजून खायला मिळतील आम्हाला. तर कच्चे खाली भरतोय आणि वरती पिक्के भरतोय.
हो
आम्ही आमचेच कलमाचे आहेत आणि आम्ही
आमच्याच कलमाचे आहे ते. आता कसं ते आंबा एकदा पहिली काढ झाली ना का आंब्याची साईज थोडी छोटी होती, नंतर मोठी साईज होत नाही.
हां
हा त्याच्यामुळे ते थोडे लहान मोठे लहान मोठे आहेत.
हां छोट्यात तेच असे तयार होतात आणि ते मग काढायला लागतात आम्हाला.
हा तयार होतात ते लगेच तयार होतात, छोटी साईजच तयार होते.
हां, कसे ऊन पडतं ना त्यामुळे.
हम्म हम्म.
आता हे आम्ही नेतोय आणि आम्ही कसं येताना बाईकवर येणार आहोत ना, त्यामुळे जमणार नाही, तर मग हे आम्ही गाडीतच पाठवतोय.
हो जमलं. एक पेटी मी घेऊन जाते.
हां, एक पेटी नेतील ते. आणि गाडी कशी डायरेक्ट आपल्या एरियामध्ये जाते ना, घरी जाईल, टेन्शन नाही.
घरी जाईल ना.
चला चला, पदू चाललाय.
आता दिसून चांगला काय पण
पदू बोलते आजीला परत चल मुंबईला. आता येणार आहे आजी, काम उरकून शेती पिती लावून.
मुंबई हो आणि तिला बघायला आणि मग अभ्यास अभ्यास करा हो, शाळेत जा. हा, मस्ती करू नका. हा.
अण्णाच्या पाया कोण पडणार आहे?
अन्नाच्या पाया पड जावा, सगळ्यांच्या पाया पडायचा.
तुझ्या पाया नको पडू बाबा. अले ले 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 ले, कुठं चालला तू?
अरे
हा, अरे नको पाय पडू.
घे गिरी पडताय पडता पडा
गुड बॉय. कुठं चालला?
मुंबईला.
मुंबईला.
सगळ्यांना.
साहेब बाप्पाच्या पाया पडा.
काय माझ्या बाळ सुखात
किती मजा केली ना ह्या वर्षी तर.
जाम धमाल.
जय सद्गुरू. जरा तुमच्या पडते. जय सद्गुरू.
ना, मस्ती करू नका.
जय सद्गुरू. चला.
चला आता मुंबई ना, अभ्यास बिभ्यास करा, मार्ग नाही कोणाचं.
कुठे चल का? तुला जायचं मुंबईला का?
जायचा.
नको जाऊ, अजून पाऊस नाही पडला गावाला.
जाणार. मी जाणार आता.
पावसात भिजायचं आपल्याला,
मला पावसात नाही भिजत आहे.
तिकडे भिजणार.
पण तू तर बोलला भिजणार होतास.
मी पाण्यात भिजणार.
कुठल्या या नाही इकडे भिजणार गावाला
या.
चालत जा ना.
तू.
मी गावाला नाही भिजणार, मुंबईला भिजणार.
हाय 1000 रुपये दिलं त्यांना, गाडीवाल्याला द्यायला
पण तू भिजणं मला बोललेला मी भिजूनच जाईन गावावरून.
गावाला नाही भिजणार मी, मुंबईला पाण्यात.
अरे गाडीवाल्याला द्यायला.
मुंबईला पाणी नाही, मजा नाही येत.
काय
आणि माझ्याकडे आहे एक्स्ट्रा.
मुंबईला मजा नाही पाण्यात,
बस झालं.
येस सर.
गावाला येते.
मला मजा येते मुंबईला.
गेलीस तर लवकरच जायचा, कारण कोण 10 वाजता
ते आहे कुणाला?
मियावला.
म्यावला. कुठली तुझी म्याव? व्हाईट वाली. तुला आठवण येईल ना?
पण तुला जाम मस्ती केली म्यावसोबत.
लय आठवण येईल ना तुला? पप्पाला सारखा म्हणे, पप्पा माझी म्याव काय करते?
व्हिडिओ कॉल करा.
म्याव बघायची आहे.
त्याला अशी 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 करा आतमध्ये काढताना.
तुझी मावला हातला.
चला फायनली मुंबईत जायची वेळ.
त्याला मारायचा.
बॅटरी बाबा,
रडू येते,
प्रज्ञो,
बॅटरी घे.
रडू येत आहे पदूला.
प्रज्ञो किती दिवस राहिलास? महिनाभर राहिला प्रज्ञो.
महिनाभर राहिलं, मिस करू आम्ही सगळं गावचं वातावरण, पट्टीवर बसणं, अंगणात फिरणं, सगळं मिस करणार.
मिस करणार सगळे. चला आता बॅगा घेऊन आम्ही चाललोय सोडायला आहे ना खाली गाडीजवळ,
पैसे बनावं हे बनावलं
पांडू तर जास्त मिस करेल.
आणि रात्री पोचतील.
तर मग थांबा ये पदोळ्या
म्यावला.
नावला ना. चला
बाटली ती बाहेर कशात घेतात?
ती काय भरलं त्याच्यात?
ती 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 ती
तर आता आम्ही चाललोय सोडायला सगळं, अरे आई वगैरे सगळे. आणि 2 दिवसानंतर मी पण जाणार, कारण मला गाडी पण न्यायची आहे आपली बुलेट सर्व्हिसिंग करायसाठी. नंतर येणार मी पण काही दिवस राहून. तर चला आता पहिलेच जाऊया.
गणपतीला गणपतीला येऊ, गणपतीला येऊ आता.
बधू त्या आजीला हा बाय कर.
अजय चल.
बाय कर. हो.
त्याचे मित्र गेले ना सगळे पांड्या वगैरे, तर आता बोलतो मला पण जायचं आता.
अरे आपल्या इथून चल.
इकडून इकडून चला.
अरे नंदा माझा माहित बाबू.
चला आई.
चला मग हा. हो हो.
जा पोरांचा समाज
हो, चला आमच्या मूळ घरी पाया पडायला, देवाचं दर्शन घ्यायला.
तयार करून ठेवणार.
सोना आहे की लय.
देवाच्या पाय पडा.
काय आहे माझा बाबा, माझी पोर शेवट बरी हा नाही बा. टुनटुन आहे तसा.
टुनटू नाही, टुनटू नाही तो.
असला टुनटुन आहे काय असा नाही तर माझा दीर टुनटुन टुनटुन.
त्याचा तरी पाऊल नाही लागत. ठाण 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 ठाण.
माझी पोर बरी आपली बा.
ते आजीच्या पाया पडायचा.
आधीच्या पडा होतो.
हा बाबू, आजीच्या पायाचा, बाबाच्या पाया पडायचा.
माझी सोना आहे बाय.
पप्पा ए पदू पाया पडाया.
जावायचा
बाबांच्या पडा.
बाबा
मा.
जय सद्गुरू पडायचा, जय सद्गुरू.
हो.
जा आजोबांच्या पाया पड जा.
बाबांच्या पड.
जा बाबा.
हा, आता अभ्यास सुरू होणार आहे.
हा जय श्री पोरांना
हो.
अभ्यासा काढावं हा.
चला
सांभाळून नाही.
चाल.
चला.
चला.
हो, आता सोमवारपासून होईल सुरू.
ती वर खाली.
वयरी जाव काय का इकडं जाव काय?
लय धमाल केली ना त्यांनी गावाला.
जय सद्गुरू. हा हो हो, चला मग.
हो, चला चला बा.
हा हा
तुम्ही सोडून घ्याल ना.
हो हो, गाडी येते ना आता.
पाऊस आला, पाऊस आला, चला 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 लवकर.
चला. रात्रीचं वातावरण बघा आमच्याकडचं, गावाकडचं कसं दिसतंय.
पाऊस आला बारीक बारीक सुरुवात झाली.
बारीक बारीक लागतंय. हा जाणार होता.
चला, गाडी आले, त्या गाडीने जायचं आहे. चलो, सामान भरूया. पाऊस सुरू झाला बारीक बारीक.
सामान कुठे टाकू?
Bye bye Padu.
या इकडे पुढं, इकडेच इकडे.
Padu bye bye.
हो होय, जागा जागा आहे. अरे त्यांना आईला बसायचं आहे. बाबू बाय करा. हा
AC ना गाडीमध्ये या, साधी गाडी.
गाडीमध्ये नाही.
चला, गेली गाडी. तर मंडळी, आम्हाला पण आता जायचं आहे उद्याला परत एकदा रिटर्न पनवेलला, खास करून गाडी घेऊन. तर हा व्हिडिओ प्रवासाचा म्हणजे सगळी तयारीचा पूर्ण होता आणि मुलं गेल्यानंतर एकदम घर असं खाली खाली झालं, कारण महिनाभर आम्ही सगळे एकत्र होतो, फिरलो, कुठे कुठे गेलो, बऱ्याच गोष्टी झाल्या आणि एक आठवण राहते आपल्या काही काही गोष्टी अशा मेमरी राहतात. आणि जेव्हा जास्त वेळ आपण इकडे मजा करतो ना, तेव्हा मन पाठी राहतं आणि मन भरून येतं. तर गावाला आता पाऊस हळूहळू सुरू झाला आहे, म्हणजे पडतो पाऊस थोडा थोडा. तर आता मंडळी आमचे काही व्हिडिओज हे पेंडिंग होते, तर आम्ही गावाला कशी कधी रेंज नसते, कधी लाईट जाते, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर व्हिडिओ पाठीपुढे येतात, कधी गॅप पडतो दिवसाला. तर काही जण वाटत की शाळा सुरू झाली आणि मुलं लेट घेते वगैरे. तर मुलं आमची शाळेच्या 3-4 दिवस अगोदरच गेलेली आहेत, तिकडे सगळी तयारी असते. तर त्यानंतर मग पुढचे काही व्हिडिओज तुम्हाला पण येतील, कारण आम्ही 2 दिवस राहण्यानंतर पण काही आम्ही व्हिडिओज केलेले आहेत, ते तुम्हाला बॅक टू बॅक येतील. घरी आता आमच्या पडवीच्या पाठीमागे थोडंसं काम पण केलं आहे, डागडुगीचं चालू केलं आहे, कारण पावसाच्या अगोदर सगळी तयारी करायला लागते. काही राहिलेली कामं आहेत ती सगळी आवरून ठेवावं लागतात, कारण एकदा शेतीच्या कामाला आपण लागलो की नंतर फुरसत नसते. त्याच्यामुळे आम्हाला ती कामं आटपायची पण होती. तर ती कामं आटपून आम्ही जाणार आहोत परत पनवेलला. आणि नंतर मग मसाल्याच्या ऑर्डर वगैरे जे काही मंडळी करणार आहेत त्यांना काही जणांच्या ऑर्डर अगोदर आलेल्या आहेत, तर त्यांना त्यांचे मसाले पण मिळणार आहेत. आणि आपण वेबसाईट पण एक लॉन्च करतो आहे आपली, तर ती तुम्हाला सांगेन. सध्या प्रोडक्ट लिस्टिंगचं काम सुरू आहे, ते झालं की मग तुम्ही ऑनलाईन आपल्या मसाल्याच्या ऑर्डर आहेत त्या आपल्या वेबसाईटवरती पण देऊ शकतात. आणि अण्णा वगैरे सगळे ते मसाल्याचं आता बघणार आहे, कारण त्याचं आता ऑलमोस्ट कॉलेज लास्ट इयर झालेलं आहे आणि तो मसाल्याचं जेवढं काय आहे तो सगळं तो हँडल करणार आहे. आणखीन गावाकडे पण आम्ही काहीतरी यावेळेस टूर निमित्त काहीतरी असं करणार आहोत, म्हणजे पावसाळी पर्यटनाबद्दल. तर ते पण तुम्हाला अपडेट येत्या काही दिवसात दिसतील, कळतील आपल्या चॅनलवरती. सो ते मी स्टेट येऊन राहा. गावाकडे राहून पण काहीतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्नशील असणार आहोत आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा. गावाकडचे मंडळी तुम्ही पण सगळेजण आला असाल सुट्टीमध्ये, परत तुम्ही जर गेला असाल, तुमच्या पण काही मेमरीज जाग्या झाल्या असतील किंवा एक रिलेट केला असेल व्हिडिओ, नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.